एकदा काय झालं, जंगलात चिंपू नावाचा एक लहानसा खारुताई राहत होता. तो खूप चंचल आणि खेळकर होता. रोज तो झाडावरून झाडावर उड्या मारायचा, बदाम आणि फळं गोळा करायचा. एके दिवशी चिंपूला एका झाडाखाली चमचमणारे काही दिसले. तो खाली गेला तर एक सोन्याचा नाणं होतं. चिंपू आनंदाने ओरडला, "वा, मला सोनं सापडलं!" तो नाणं घेऊन आपल्या मित्रांकडे गेला. मोती ससा, पिंकी पोपट आणि टिंकू माकड सगळे म्हणाले, "चिंपू, हे नाणं खूप मौल्यवान आहे. तू ते जंगलराजा सिंहाकडे नेऊन दाखव." पण चिंपू म्हणाला, "नाही, मी हे माझंच ठेवतो. आता मी श्रीमंत झालो." तो दररोज त्या नाण्याकडे बघून बसायचा आणि खेळायला बाहेर जायचा नाही. काही दिवसांनी जोराचा पाऊस आला. चिंपूचं झाड वाऱ्याने हलायला लागलं. त्याच्या घरट्यात पाणी शिरलं. सगळ्या मित्रांनी एकत्र येऊन मोठं मजबूत घर बांधायला सुरुवात केली. पण चिंपू म्हणाला, "मी येणार नाही. माझं सोनं माझ्याकडेच ठेवतो." पण दुसऱ्या दिवशी वादळानं चिंपूचं घरच उडून गेलं. नाणंही वाहून गेलं. चिंपू रडायला लागला. मग त्याचे मित्र त्याच्याकडे आले. मोती म्हणाला, "चिंपू, सोनं टिकत नाही, पण मैत्री टिकते." ते सगळे मिळून चिंपूसाठी नवीन घर बनवतात. चिंपू हसतो आणि म्हणतो, "खरंच सोन्यापेक्षा मौल्यवान आहे खरी मैत्री." गोष्टीचा बोध: लोभ करू नका. खऱ्या संपत्तीचं नाव आहे मैत्री आणि एकमेकांना मदत करणं.